हृदयविकाराचा धक्का आल्यानं आपल्या पत्नीचा मृत्यू झाल्याचं सांगत पती सर्व नातेवाईकांना फोन करत होता. अंत्यसंस्कार करण्याची तयारीही त्याची होती. याचा कसा उलगडा झाला? शीतल मंडपे आणि तिचा पती जॉन्सन मंडपे यांच्यात गेल्या 7 वर्षापासून कौटुंबिक वाद सुरू होता. त्यामुळे दोघे वेगवेगळे राहत होते. या दाम्पत्याला 2 लहान मुलं आहेत. 21 मेच्या रात्री शीतल घरी एकटीच होती. दुसऱ्या दिवशी सकाळी जॉन्सननं शेजाऱ्यांना सांगितले की तिचा मृत्यू रात्री हार्ट अटॅकने झाला. मात्र शीतलच्या नातेवाईकांनी घटनास्थळी पोहोचल्यावर तिच्या शरीरावर ओरखडे, जखमा आणि गळा दाबल्याच्या खुणा स्पष्ट दिसल्या. चादरीवर रक्ताचे डागही आढळले. शंका आल्यानं शीतलच्या आई गौतमी चव्हाण यांनी MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ आकस्मिक मृत्यूची नोंद करत शवविच्छेदनासाठी मृतदेह एम्स रुग्णालयात पाठवला. प्राथमिक अहवालात शीतलच्या डोक्यावर, चेहऱ्यावर जखमा असल्याचं नमूद करण्यात आले. 28 मे रोजी प्राप्त अंतिम अहवालात हार्ट अटॅकचा कुठेही उल्लेख नसल्यानं हत्या झाल्याची पुष्टी झाली. शीतलच्या आईनं आरोप केलाय की जॉन्सन तिला मानसिक आणि शारीरिक त्रास देत होता. मृत्यूनंतर जॉन्सनच्या चेहऱ्यावर बँडेज होते. नातेवाईकांनी बँडेज काढल्यावर त्याच्याही चेहऱ्यावर ओरखडे दिसले. पोलीस तपास सुरू होता. जॉन्सन मोटरसायकल घेऊन फरार झाला असून त्याचा मोबाईल फोनही बंद आहे. सध्या पोलीस आरोपीचे कुटुंबीय, नातेवाईक आणि मित्रमंडळीकडे त्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून महिलांवरील अत्याचाराबाबत पुन्हा एकदा गंभीर चिंता व्यक्त होतीये.